आता आपण आलेलो आहोत शाहूपुरी कुंभारगल्ली येथील कार्यशाळेमध्ये. तर या कार्यशाळेमध्ये सतीश वडणगेकर हे कुंभार बांधव शाडूच्या मूर्त्या अ, तयार करण्यामध्ये अ, व्यस्त आहेत. ते गेल्या अनेक वर्षांपासून शाडूच्या मूर्त्या तयार करत आहेत. त्यांनी आत्तापर्यंत अशा अनेक मूर्त्या तयार केलेल्या आहेत. याशिवाय टेंबेस्वामी, शंकर महाराज, स्वामी समर्थ अशा महनीय आणि थोर विभू विभूतींची अ, पुतळे अ, त्यांनी तयार केलेले आहेत. ते आपल्याला शाहूपुरीमधील राम मंदिर या ठिकाणी च्या जवळ असणाऱ्या डॉक्टर नागावकर यांच्याकडे पाहायला मिळतील. तर आपण अ, त्यांच्याकडून आज जाणून घेऊया की ते ह्या शाडूच्या अ, मूर्त्या तयार करण्याला का प्राधान्य देतात आणि त्यांचं ह्या शाडू मूर्ती बनवण्यामागं काय हेतू आहे आणि ते अ, काय संदेश देऊ इच्छितात गणेश मंडळांना किंवा गणेश भक्तांना. तर अ, आपण अ, सांगावं की याबद्दल आपलं मत काय आहे?
नमस्कार, मी सतीश महादेव वडणगेकर, शाहूपुरी कुंभारगल्ली येथे राहतो. आमची ही तिसरी पिढी आहे. आजोबा, नंतर माझे वडील, त्यानंतर मी. तर शाडू माती गणेश मूर्ती मूर्ती तयार करणे हे पर्यावरणासाठी अतिशय उत्तम आहे. याच्यामागे शास्त्र एक वेगळं आहे की आध्यात्मिक शास्त्र म्हटलं तरी हिंदू संस्कृती पद्धतीने आपला आत्मा हा अमर असतो आणि तो पुनर्जन्म घेतो, अशी आपली हे आहे. शास्त्रामध्ये ज्या पद्धतीने सांगितलं जातं की माती ही पुन्हा आपल्याला वापरता येते.
ओके.
म्हणजे गणेश मूर्ती ज्यावेळी विसर्जित झालेली माती आपण पुन्हा आपण मा मूर्ती स्वरूपात बनवू शकतो, हा एक भाग आहे. म्हणजे जो आत्मा पुनर्जन्म घेतो तशी माती ही पुनर्जन्म घेते. दुसरी गोष्ट, पंचमहाभूताने बनलेली ही माती आहे. त्याचे पूजन करणे म्हणजे पंचमहाभूताचे पूजन करणे, नुसती गणपतीचे पूजन नाही तर पंचमहाभूताची आपण पूजा केली जाते. तर अशा पद्धतीने आपण मातीची मूर्ती बनवण्यात चा हा एक भाग आहे. दुसरी गोष्ट, या मातीमध्ये कला अशी आहे की आपली एकाग्रता वाढते. ज्यावेळी आपण शाळेमध्ये अंगणवाडी असू दे किंवा पहिली दुसरीमध्ये असू दे किंवा कोणत्याही या याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळे फळे बनवण्यासाठी सांगत होते, तर ते मातीचे बनवत होते. आज आजकाल ते रेडीमेड तुम्हाला भेटतात, परंतु जे लहान मुलं जे बनवताना जे ते आनंद होता तो मातीत, तो नाहीसा झालेला आहे.
ओके. हं.
ती माती कुठेतरी पुन्हा वापरात यावी या पद्धतीनं हा एक हेतू आहे.
हं.
दुसरी गोष्ट, माती म्हणजे नाही काही जणांचा समज आहे की गणपती शाडूचे जड असतात, उचलता जाता येत नाहीत, मोडतात वगैरे, असे काही नाही आहेत. आम्ही गेले कित्येक वर्ष झाले मातीच्या मूर्ती करत आहेत आणि त्याही अशा नाजूक असल्या तरी कुठेही अडथळा होत नाही. कुठे मुंबई असून दे, पुणे असून दे, या ठिकाणी आमच्या मूर्त्या जातात. फॉरेनला पण मूर मूर्त्या गेलेल्या आहेत, तिथेही काही दुखापत झालेली नाही. तर अशा पद्धतीने मूर्ती ही जड असते तसे काही नाही आहे. मूर्ती शाडू मूर्ती घ्यावी सर्वांनी आणि घरीच विसर्जित करून ती माती कुंभारांना परत द्यावी, हा एक सर्वात महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळे पर्यावरण पण रक्षण होईल आणि एक पर्यावरणाचा आपण आनंद घेऊ शकतो आहे. आणि एक वेळ तुम्ही घरी शाडू मूर्ती गणपती आणून बघा, त्याचा एक आनंदच वेगळा असणार आहे तुम्हाला. एवढंच बोलतो, धन्यवाद.
सर्व मूर्त्या कुंभार बांधव आर्टिस्ट सतीश वडणगेकर यांनी तयार केलेल्या आहेत. अशा आकर्षक अशा मूर्त्या ह्या आहेत आणि वैशिष्ट्यपूर्ण देखील आहेत. विविध अवतारातील ह्या मूर्त्या तयार केलेल्या आहेत.